नमस्कार मित्रांनो, तुम्हाला Money Academy परिवारातर्फे आणि माझ्यातर्फे दिवाळीच्या, दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, दिवाळी हा दिवांचा सण आहे. अंधाराला घराबाहेर काढायचा आहे तर अंधार घराबाहेर कसा काढणार? तर दिवा पेटवला तर अंधार ऑटोमॅटिक गायब होतो. तर मित्रांनो, सेम थिंग आपल्याला लक्ष्मी प्राप्ती करायची आहे, म्हणजे गरिबीला बाहेर काढायचं आहे. तर गरिबीला बाहेर काढण्यासाठी असा कोणता दिवा आपण लावला पाहिजे जेणेकरून त्या दिव्याच्या उजेडात तो जो गरिबी नावाचा अंधार आहे किंवा पैशाची कमतरता नावाचा जो अंधार आहे तो पूर्णपणे बाजूला होऊ शकेल. तर तो जो दिवा आहे तो माझ्या मते इन्व्हेस्टमेंट आहे. मग इन्व्हेस्टमेंट ती रिअल इस्टेटमध्ये असेल, म्युच्युअल फंडमध्ये असेल, स्टॉक मार्केटमध्ये असेल, कमॉडिटीमध्ये असेल, सोन्यात असेल, चांदीत असेल, कशातही असेल. गुंतवणूक हा असा दिवा आहे जो कमी पैसे, मध्यम वर्ग, गरिबी ह्या अंधाराला पूर्णपणे तुमच्या जीवनातून गायब करू शकतो, घालवू शकतो. तर हा दिवा तुम्ही लावला पाहिजे. बघा, मेनली मी स्टॉक मार्केट आणि म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, रिअल इस्टेटही करतो, बट तेवढं करत नाही. तर स्टॉक मार्केटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट नावाचा दिवा आपण लावला तर होऊ शकतं पुढच्या काळात आपल्याला कैक पट वाढणारे काही स्टॉक्स मिळू शकतात. बघा, कैक पट वाढणाऱ्यांमध्ये एकदा का तुम्हाला प्रॉपर सेक्टर्स डिसाईड करता आलं, इकॉनॉमी समजली, तर 70 to 80% काम होऊन जातं. म्हणजे बघा, दोन प्रकारचे सेक्टर इथं आहेत. एक आहे सायक्लिकल ग्रोथ आणि एक आहे सेक्युलर ग्रोथ. सायक्लिकल ग्रोथ म्हणजे इकॉनॉमिकच्या चढ उतारानुसार ते अप डाऊन अप डाऊन होत राहील. आणि जर याच्यामध्ये तुम्हाला एंट्री करायची, तिला एंट्री आणि एक्झिट फार प्रॉपर लागते. पण याच्यामध्ये दुसरं येतं सेक्युलर ग्रोथ. म्हणजे काय की बाबा याच्यामध्ये इकॉनॉमीचे चढ उतार होऊ द्या, काही होऊ द्या, एक कन्सिस्टंट स्ट्रक्चरल ग्रोथ सुरू असते. मग असं सेक्टर कोणतं आहे, असे सेक्टर कसे शोधायचे, हे जर आपण शिकलात तर हा इन्व्हेस्टमेंटचा दिवा स्टॉक मार्केटमध्ये खूप पटकन गरिबीचा अंधार, कमी पैशाचा अंधार, मिडल क्लासचा अंधार घालवू शकतो. मग याच्यामध्ये मी हमेशा म्हणतो की B2B किंवा B2G म्हणजे काय, बिझनेस टू बिझनेस कंपन्या असतील किंवा बिझनेस टू गव्हर्नमेंट कंपन्या असतील, याच्यामध्ये थोडंसं सावध पवित्रा घेतला पाहिजे. कारण गव्हर्नमेंट बदललं तर कंपनी गव्हर्नमेंटवर धंदा करत असेल तर मग प्रॉब्लेम येतो. दुसरं, बिझनेस टू बिझनेस असेल तरीसुद्धा प्रॉब्लेम येतो. जे काही प्राइसिंग पॉवर असते या कंपन्यांकडे कमी असते, प्रॉफिट मार्जिन श्रिंक होतात जेव्हा इकॉनॉमी चांगलं करत नसते. मग प्रॉफिट्स हलले की लगेच स्टॉक पण मूव्ह होतो, सायकलमध्ये जातो. मग आपल्याला सेक्युलर B2C ना कंपन्यांमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे किंवा आपला rather than portfolio 70 to 80%, 90% हा B2C कंपन्यांमध्ये असला पाहिजे. B2C म्हणजे बिझनेस टू कस्टमर. आता कस्टमर खूप सारे असतात, छोटं छोटं माल घेतात, एका दुसरा नाराज झाला गेला तरी विशेष असं कंपनीवरती फरक पडत नाही किंवा ते कन्झम्पशन स्टोरी इंटॅक्ट आहे, अशा कंपन्यांमध्ये आपण गेलं पाहिजे. मग आत्ता सध्या जर विचार केला तर जे काही गव्हर्नमेंट पॉलिसीज असतील, टॅक्स रिजिम असेल, तर मला असं वाटतं की डिक्शनरी जो भाग आहे, म्हणजे जगण्यासाठी गरजेचं नाही पण लोकं करतात, अशा कंपन्यांमध्ये फार मोठी वाढ होऊ शकते. काही सारे मल्टीबॅगर पुढच्या 2-3 वर्षात या सेगमेंटमध्ये येतील. मग याच्यामध्ये टूर्स अँड ट्रॅव्हल्स असेल, एव्हिगेशनच्या कंपन्या असतील, विमान कंपन्या असतील किंवा हॉटेल्स असतील, खूप सारे सेगमेंट आहेत ज्याच्यामध्ये TV असेल, AC असेल, फ्रीज असेल, म्हणजे ज्या गोष्टी जगण्यासाठी गरजेच्या नाही आहेत पण म्हणजे नसल्या तरी चालू शकतात, अशा सेगमेंटमध्ये खूप सारा इन्व्हेस्टमेंट येण्याचा चान्स आहे. ॲटो सेक्टर असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल किंवा ॲटो कंपोनंट बनवणाऱ्या कंपन्या असतील, तर याच्यामध्ये खूप चांगली ग्रोथ इथून पुढच्या काळात दिसते. तर या लक्ष्मीपूजनला तुम्ही नक्की या सेगमेंटमधल्या काही कंपन्या नक्की घ्याल असं मी सुचवेल तुम्हाला किंवा तुम्ही प्रयत्न करा. बघा, ROE, ROC double digit 15% आणि अबाव असलं पाहिजे. PEG less than 2, 2.5 असेल तर बेटर राहील. व्हॅल्युएशन मॅट्रिक्स PE बघायची आवश्यकता नाही आहे जास्त. त्याचबरोबर FIची इन्व्हेस्टमेंट किंवा DIची इन्व्हेस्टमेंट जर त्या सेगमेंटमध्ये असेल तर उत्तम. मार्केट कॅपिटल 5,000 करोडच्या वरती असणाऱ्या कंपन्याज तुम्ही बघू शकता. ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिनसुद्धा डबल डिजिट असेल तर बेटर और कन्सिस्टन्सी फार महत्त्वाची आहे. तर असं काही सेगमेंटमधल्या कंपन्या तुम्हाला भेटत असतील या सगळ्या पॅरामीटरमध्ये तर नक्की घ्या. ह्या नक्की मल्टीबॅगर ठरू शकतील. अजूनही पॅरामीटर स्टोरी इंटॅक्ट आहे का बघणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. दिवाळीच्या शुभेच्छा देताना मला असं वाटलं की थोडंसं व्हॅल्यू पण ॲड करावं. स्टॉक मार्केट ही शिकून करण्याची गोष्ट आहे, ऐकून किंवा टिप्सवरती करण्याची गोष्ट नाही आहे. इंट्राडे फ्युचर ऑप्शन करू नका. हा दिवा तात्पुरत्या स्वरूपात उजेड निर्माण करतो, वीज चमकते, थोडासा प्रकाश पडतो आणि अचानक सगळं गायब होऊन जातं, उद्ध्वस्त होऊन जातं. तर इंट्राडे फ्युचर ऑप्शनच्या इन्स्टंट मनीच्या नादी लागू नका. इन्व्हेस्टमेंटचा हा जो दिवा तुम्ही यावर्षी लावाल तो तुमचा जीवन प्रकाशमय करो, तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद, यश भरभराट हो तुमच्या आयुष्यात, अशी प्रार्थना करून तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.